हॅलो, नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज मी निघाले ठाण्यात. श्री सखी एक्झिबिशन आहे अठरा ते तीस तारखेपर्यंत आणि या वर्षातलं सगळ्यात मोठं खूप दिवसांसाठी असणारं हे एक्झिबिशन आहे. तिथे काय काय असणार आहे ते फुटेजेस आणि रील्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेच, पण आत्ता सध्या प्रवास करूयात. आणि प्रवास करता करता मला माझ्या अत्यंत आवडीची गोष्ट दिसली, ती म्हणजे बोगनवेलची फुलं, जी पवई लेकच्या इथून पास होताना नेहमी दिसतात आणि मला ती प्रचंड आवडतात. साधारण आज शनिवार असल्यामुळे फार गर्दी नाही आहे, रस्ता मस्त खाली आहे, त्याच्यामुळे आज जरा ट्रॅव्हल करायला पण मजा येणार आहे आणि अर्थातच शूटसाठी सुद्धा मजा येणार आहे.
तर आम्ही इथे पोचलो आहोत. क्रिश व्यक्ती पण आहे आणि आम्ही एक्झॅक्टली अकरा वाजता पोहोचलो आणि अजून प्रदर्शन म्हणजे बरेच लोक अजून आले नाही, कारण हे रात्री लेट ओपन ले लेट बंद होतं. सो हे आहे घंटाळी मैदान ठाण्याच्या इथलं. अच्छा, हे असं दिसणार नाहीये ना, श्री सखी प्रदर्शन जे आम्ही तुम्हाला आतून दाखवणार आहोत. आणि ही व्यक्ती पण ब्लॉगिंग करायची आणि त्याच्याबद्दल आता मी डिस्कशन करत होतो. तर साधारण त्या व्यक्तीने एकदा पंचेचाळीस मिनिटाचा व्लॉग पोस्ट केला आणि त्यानंतर त्यांनी पण व्लॉगिंग बंद केलं आणि प्रेक्षकांनी पण व्लॉग बघणं बंद केलं. काय म्हणशील क्रिश?
काय नाही, माझ्याकडून शिकली ही ब्लॉगिंग. प्रत्येक ब्लॉग मध्ये सांगणार.
आणि आता सर्दी असून सुद्धा आम्ही काही काम नव्हतं म्हणून सकाळ इथे पहिला कोकोनट नारळ पाणी नारळ पाणी प्यायलोय आणि खोकला असून आता गजानन वडापाव
गजानन वडापाव खायचा याच्यानंतर.
गजानन वडापाव खाण्याचा प्लॅन चालू आहे. सो बघूयात कसं वर्क होतं. सगळं लहान मुलांचं हे सगळं पैठणी.
मला बघायला नेक्स्ट इयर वगैरे लागलं तर मला.
हो, thank you.
Thank you.
So हा रिव्हर्सिबल फायनली मागच्या किती ऑगस्ट दोन तीन एक्झिबिशन नंतर, आणि मी कधीपासून म्हणत होते की मला घ्यायचं घ्यायचं आहे आणि शूट्समुळे मग वेळ मिळत नव्हता आणि फायनली आता ब्लॉग सुरू आहे.
दोन तीन एक्झिबिशन झाले तुझे माझ्याकडे. हां. अच्छा, okay okay okay.
Thank you so much. आणि ह्या घालून मी तुम्हाला दिसेलच पुढच्या कुठल्या तरी ब्लॉगमध्ये वगैरे.
हो, नक्की. ब्लॉगमध्ये तर घालच, पण मला पण घालून दाखव.
हो, नक्कीच.
ये नक्की. काय काय तर आनंद मिळतो कोणी आपल्या घातला.
<laughs> नक्की, thank you so much.
अठरा ते तीस तारखेपर्यंत प्रदर्शन आहे घंटाळी मैदान ठाण्यामध्ये. श्रीसखीचं एक्झिबिशन आहे हे. आता मी तीस तारखेपर्यंत आहेच इकडे. प्लस तुम्हाला माझ्या शॉपमध्येही व्हिजिट करता येईल. शॉप माझा आहे ठाण्याला, पाचपाखाडी धर्मवीर नगरला. पुण्याला आहे, पुण्याला आपलं कोथरूडला आहे. तर तिकडे पण जे तिकडे राहणारी पब्लिक आहे कोथरूडला जाऊ शकतात बुटीकमध्ये. प्लस पनवेलला आहे, ओल्ड टक्क्याला. स्टॉल नंबर माझा ट्वेंटी पार्टीसाठी.
ओ.
हे आपण रीलमध्ये पण घेतलं पाहिजे actually.
This is so
So इथे सगळे हे अ, तुम्हाला इन्स्टावरचे आणि पिंटरेस्टवरती सगळ्या Famous earrings आणि ॲक्सेसरीज इथे बघायला मिळतील.
yes.
आणि इथे सगळे कोरियन earrings वगैरे आहेत.
Earrings
सो इथे कमाल कलेक्शन आहे आणि ऑलमोस्ट सगळ्या एक्झिबिशन्समध्ये मी हिला भेटले.
अगदी हंड्रेड रुपीजलाच आहे. म्हणजे असं पॉकेट फ्रेंडली.
येस, हां, ॲक्च्युली इकडचे इकडचे तुम्ही सगळे प्राईस रेंज बघाल ना, तर हे अगदी रिझनेबल आहे आणि तितकंच अ, सुंदर कलेक्शन पण आहे. कुर्तीज असू देत आणि रिव्हर्सिबल आणि टॉप्स, जॅकेट्स, इतकं काय काय कमाल कलेक्शन आहे, इतकं इनोव्हेशन आहे.
इंडियन घालत असाल तर हे पण आहेत. लॉंग कुर्ती तर आहेतच, शॉर्ट कुर्ती पण आहेत बघा. कॉटनमध्ये तिथे मग एसी बीसी काही नाही तरी कपडा तू बघू शकतेस.
हो, ॲक्च्युली यार मस्त आहे.
खूप थंड.
आणि एक मी सांगून ठेवलं आहे ते जॅकेट, आता ते बनतंय.
हो. <laughs> माझ्याकडे कारीगर मी लावलेले आहेत.
आता ते थोड्या दिवसांनी बनल्यानंतर मी घालणार आहे.
फोर एक्सेल पर्यंत येणार आहेत जॅकेट्स पण.
Wow, nice,
Four five X L पण होप्स.
great. So नक्की व्हिजिट करा आणि इथे
आता पण रिव्हर्सेबलचं कलेक्शन फाईव्ह एक्सेल पर्यंत आहे माझ्याकडे.
फाईव्ह एक्सेल, हो वाव, सही.
येस. ऑन डिमांडच आहे, कारण की मग त्या की होत नाही आम्हाला अजून एक्सेल एक वाढवून दिवस.
हां हां हां, करेक्ट करेक्ट करेक्ट. आणि कधी कधी कपडा आटतो, मग ते लोकांना भीती असते की जरा मोठं असलेलं जास्त बरं.
भीती असते. पण माझा कोणताही कपडा घेऊन जा, अजिबात नाही. आता तू हे तर घेतलेलंच आहेस, तू मला नक्की रिव्ह्यू दे त्याचा.
व्हेरी नाईस आहे. हो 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 नक्की नक्की.
मी हे स्वतःचे घातलेले, याला टू इयर्स झालेले.
हां, ॲक्च्युली हे प- हे वन पीस आहे ना?
वन पीस आहे, रिव्हर्सिबलच आहे आणि याला टू इयर्स झालेले.
ओके,
मी आता हिला तेच बोलत होती की आता हे टाकून द्यायला पाहिजे, घालून घालून किती घालणार.
वाव, नाईस. <laughs> क्रिश साड्यांचं शॉपिंग करतोय. जनरली मुली शॉपिंग करतात आणि क्रिश त्याच्या बायकोसाठी साडी घेतोय आणि छान मस्त मस्त साड्या बघितल्यात. हे आहे Shubhra collections, twenty nine stall आहे. आणि येस,
सो इथे तुम्ही शॉपिंग केल्यानंतर ना कुपन मिळतं स्टॉलवरती, ज्या स्टॉलवर तुम्ही शॉपिंग केलं आहे. आणि हे कुपन आहे जिथे तुमचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर वगैरे लिहायचा. इथे असं पेटीत टाकून द्यायचं आणि दररोज संध्याकाळी म्हणजे ऑलमोस्ट रात्री ते लोक ना एक पैठणी देतात लकी विनरला आणि सेकंड रँक ज्या ज्यांचा येतो त्यांना असते एक पैठणी पर्स. सो हे सुद्धा फार कमाल आहे.
आणि अर्ध शॉपिंग क्रिशच्या लग्नासाठी आम्ही केलंय. त्याच्या बायकोला साडी आणि एक मस्त सूप कमाल घेतले त्यांनी. आणि मी फ्रीज मॅग्नेट्स घेतलेत मी. ओ वाव, बघा,
रुकवत रुकवत.
रुखवतासाठी सूप घेतलंय आणि मी फ्रीज मॅग्नेट्स घेतलेत. मी घरी गेल्यानंतर दाखवेन. खूप खूप कमाल व्हरायटीज आहेत आणि अफोर्डेबल आहेत, म्हणजे कपडे सुद्धा किंवा बाकीच्या इतर वस्तू सुद्धा. जसं एक्झिबिशन्समध्ये जरा प्राईज आहे असते ना, काही काही गोष्टींची आहे, पण त्या तुम्ही <laughs> स्किप करू शकता. अदरवाईज खूप छान कलेक्शन आहे. तर ॲड्रेस मी कॅप्शनमध्ये देते, नक्की ते व्हिजिट करा. ऑल्सो रील तर ह्या ब्लॉगच्या आधी तुम्ही बघालच, त्याच्यामुळे मग याच.
हा.
काय बोलायचंय? जास्त जास्त बोलायचं नाही, पैसे ऑलरेडी खूप गेले.
काय नाही. काम छान करतेस, ब्लॉगिंग छान करतेस.
हो माय गॉड, ही व्यक्ती कधी कौतुक करत नाही. एक
अरे मी शिकवलेलं मग म- मी रिव्ह्यू नाही देणार.
एकदाच या व्यक्तीने कौतुक केलं होतं आणि माझ्या बर्थडेला खूप मस्त फ्रेम गिफ्ट केलेली माझ्या फोटोची, आणि जो फोटो ह्याला खूप आवडलेला आणि ॲक्च्युली फोटो तो मस्त होता, जो आता श्रीवर्धनच्या घरी आहे.
तो पण दाखव घरी गेल्यावर.
श्रीवर्धनच्या घरी आहे तो.
फोटो टाक मग.
ओके, नक्कीच. आणि बाकी आता मी जातो, कारण पैसे आता संपत आलेले आहेत आणि क्रिसचं जास्त <laughs> नुकसान होऊ नये म्हणून आता जरा काहीतरी खाऊन पोटा पाण्याची व्यवस्था करून मग आपण निघूयात. समोर काहीतरी दिसतंय मेथकूट नावाचं, चला
मेथकूट बघूया.
तर शूट तर पूर्ण झालं आहे, पण घरी जाऊन रील एडिट करायची आहे, स्क्रिप्ट लिहायची आहे, व्हॉइस ओव्हर करायचं आहे आणि आजच्या आज लगेच पोस्ट करायची आहे. सो एक्झिबिशनच्या दिवशी अशीच धावपळ असते, पण थोड्या दिवसांनी ती सवय होते आणि आजकाल काम पटकन होतं. पण येस, थोडंसं एक्झिबिशन शूट असेल तर ऑर्गनायझरची रिक्वायरमेंट असते की ती त्याच दिवशी पोस्ट होणंसुद्धा गरजेचं आहे.
मंडळी, या जेवायला भात आहे, वरण आहे आणि बटाट्याचं काप काचरा टाईप केला आहे. सो पटकन जेवून आता मी रील एडिट करणार. Okay, bye. मंडळी, रील एडिट करून, व्हॉइस ओव्हर करून, अपलोड करून सुद्धा झाली आहे. आणि आत्ता फायनली माझं असं होतं, म्हणजे मगासपासून सुरू होतं चहा पिऊयात चहा पिऊयात, पण असं झालं की काम पूर्ण झाल्याशिवाय चहा वगैरे पिणार नाही. आणि हे सगळं होईपर्यंत सहा वाजलेत आणि दूध संपलं आहे. मग मी विचार केला, अरे बापरे, आत्ताच खालून आलो आहे, कशाला परत जा जा खाली वगैरे, तर ऑर्डर करू. मग काहीतरी तीस रुपयाचं दूध आणि तीस रुपयाची मेथी असं वगैरे होतं. साठ पकडूयात आपण, डिलिव्हरी चार्जेस वगैरे पकडून एकशे पन्नास. मी म्हटलं महिन्याभराचं दूध, महिन्याभराची मेथी सगळं आपण आणू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, ते डिलिव्हरीसाठी खूप वेळ पण लागणार होता. सो मी विचार केला चला खाली जाऊन पटकन, खाली अगदीच सोसायटीच्या बाहेर दुधाचं दुकान आहे, पण आळस, म्हटलं जाऊन येऊयात. आणि इथे छान दिसतात फ्रीज मॅग्नेट्स, काही अपग्रेड केलेत मगाशी मी घेऊन आले, तो मी तुम्हाला दाखवते मगाशी आणलेले फ्रीज मॅग्नेट. वेट, आता आणलं आहे ते हे वाला आहे, हे एक फ्रीज मॅग्नेट घेतलं आहे. अरे बापरे, आत्ताच लावलं आहे. हे एक फ्रीज मॅग्नेट आहे. दुसरं आहे आम्ही मालवणी, नंतर एक आहे वडापाव, आणि माझं सगळ्यात आवडतं नवऱ्याच्या हातचा चहा, जो आजकाल मी पिते. आणि हे बाकीचे फ्रीज मॅग्नेट्स. फ्रीज मॅग्नेट दाखवायचं राहिलं. ही काय माहिती आहे का, ही खरी पानं आणि फुलं आहेत आणि त्यांचं हे बनवलेलं फ्रीज मॅग्नेट आहे. खूप मला सुपर्ब कॉन्सेप्ट वाटली. आणि येस, चलो, so it's time to leave house for दुधाची शॉपिंग आणि मेथीची भाजीची मेथीच्या भाजीची शॉपिंग. So let's go. तर मंडळी, आजच्या दिवसातली सगळ्यात मोठी हायलाईट, सात दिवसानंतर प्रथमेश परब घरी येणार आहेत. जस्ट चहा पिऊन झालं आहे, मागे देवपूजा तर झाली आहेच. आणि नवरा येतोय म्हणजे अर्थात त्याच्या आवडीचे पदार्थ बनवायचे, तर ते मी बनवणार आहेच. पण सव्वीस तारखेला गोट्या गँगस्टर नावाचा चित्रपट प्रदर्शित होतो आहे संपूर्ण महाराष्ट्रात. जवळच्या थिएटरमध्ये जाऊन नक्की बघा, मुलांना घेऊन जा, कारण क्रिसमसची सुट्टी सुरू होते, त्यामुळे मुलंसुद्धा एन्जॉय करतील. आणि सकाळी तो बाय the way मुंबईत आला, म्हणजे तो पुण्यात होता प्रमोशन्स आणि सगळं रील्स आणि सगळं शूट सुरू होतं. सकाळी तो साडेदहा वाजता मुंबईत आला आणि मी साडेदहा वाजता शूटला निघाले. आणि तसे तो घरी आला नाही because एका दिवशी त्याचे आठ की नऊ इंटरव्ह्यूज होते बॅक टू बॅक. आणि आज असं झालं, बापरे हा कसं कसं इतके इंटरव्ह्यूज करत असेल. पण आता फायनली तो येतोय, पंधरा मिनिटात पोहोचेल आणि मला सुद्धा जेवणाची तयारी केली पाहिजे. सो आत्ता मला असं वाटतं डायरेक्ट तो आल्यावरच आपल्याला फुटेजेस बघायला मिळतील. स्टे ट्यून. आणि एंट्रीलाच मला वाटलं प्रथमेश आहे, पण गणेश दादा. अरे बापरे, एवढं सारं सामान घेऊन व्यक्ती आलेली आहे आठ दिवसानंतर.
मला पण देतो हा.
काय?
मला पण दे, माझ्या ह्याच्यात पण टाकेल.
ओके, सध्या दोघांनी सोबत व्लॉगिंग सुरू केल्यामुळे काही Common footages.
हो.
Welcome back.
इथे आहे ज्वारीची भाकरी, त्यानंतर आहे इथे छान असं तिखट वरण, त्यानंतर आहे भात आणि भातासोबत आहे पालेभाजी. आणि हे सगळे फुटेजेस तुम्हाला जे दिसतात हे जेवण झाल्यानंतरचे आहेत, कारण गप्पा मारण्यात आम्ही खूप बिझी होतो.
अशा प्रकारे ही व्यक्ती आल्यापासून झोपत आहे, त्यामुळे आम्ही काहीही शूट केलेलं नाही आहे. जेवण पण उरलेलं जेवण पण उरलेलं सुरलेलं दाखवलं आहे. आणि आज किती इंटरव्ह्यूज होते? बारा तेरा
आज आठ होते.
आठ इंटरव्ह्यू होते. बापरे, मला असं वाटलं बारा तेरा, पण आठसुद्धा खूप.
माझा तर ब्लॉग मी अर्धवटच सोडला, आता तुझ्याच व्हिडिओ लावणार.
<laughs> तर हे असं आहे. कसं वाटतंय तुला बऱ्याच दिवसांनी येऊन? मी पण इंटरव्ह्यू घेते, चल आपण आज नववा इंटरव्ह्यू पूर्ण करूनच टाकू.
आता मला झोप येते, मला आता झोपायचं आहे. माझं डोकं एका साईडला दुखतंय, डोळे दुखत आहेत. काल मी फक्त पाच तास, पाच साडेपाच तास झोपलोय.
झोपेमुळे तर त्रास होतो हा.
हम्म.
पूर्ण झोप घेतली पाहिजे, जेवण वेळेत केलं पाहिजे. मंडळी, आवाज जर आला नाही तर मी लिपसिंग करेन, <laughs> मी व्हॉइस ओव्हर देईन यावर <laughs> या व्हिडिओला.
हम्म. आवाज नाही येत माझा?
बघूयात आता ते बंद केल्यावर कळेल.
हम्म.
Okay bye. Shoes shoes नाही ते सॉक्स दिसतात. हे सॉक्स खूपच अँटिक आहे. <laughs> तर मंडळी, असा होता आजचा दिवस.
हम्म.
आणि प्रथमेश आता
असा होता माझा पण आजचा दिवस. आता हेच व्हिडिओ मी माझ्या ब्लॉगमध्ये टाकणार आहे. क्षितिजाचं कॉपीराईट नाही येणार मला बहुतेक.
<laughs> ओके, तर असा होता आमच्या दोघांचा दिवस. वेगळा वेगळा व्लॉगमध्ये बघा, पण एंड एकच आहे. आणि जसं मी मागच्या व्लॉगपासून सुरुवात केलं आहे की संपूर्ण व्लॉग बघितल्यानंतर शेवटी मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आणि त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर आजचा प्रश्न आहे की आजच्या दिवसात प्रथमेशचे एकूण खरे खरे किती इंटरव्ह्यूज होते? सो पटापट कमेंट करायचं आहे आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं की ॲक्च्युली खरे किती इंटरव्ह्यूज होते.
हां, सगळ्यांनी सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि मी झोपतो आता.
ते लांबून होते, मी आता परत जवळून सांगते. तर सगळ्यांनी दोघांच्याही चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. दोघांच्याही व्हिडिओचा आनंद घ्या आणि आता झोपा, आम्ही पण झोपतो. Okay, bye.
Okay, bye, good night guys.